फक्त एवढीच वाट आहे, एवढीच वाट आहे. एक माणूस जाणे का ह्याच्या डायरेक्ट दरी. आणि इथे आपल्याला दिसतंय गवारेड्याचे फुटप्रिंट दिसतात आपल्याला. इथे गवारेड्याचं विष्ठा दिसते, थोडीशी पडली. फुटप्रिंटची विष्ठा सगळे ताजे ताजे बघा. तिकडून तू याच तोंडावर. ओके, तिकडून जाऊन आता आपण या दुसऱ्या वाटेने जातोय. आपल्या डाव्या बाजूने, डाव्या बाजूने पायवाट आहे तो I think असा रोड समोर जातोय. ओके, समोर येताच हे आपल्याला अवशेष दिसत आहेत. कसले अवशेष आहेत काय त्याचा अंदाज लागत नाही, पण आहेत. तर या निसरड्या वाटेने आपण पुढे जाऊ. हाय ग, काटा घुसला मित्रांनो. हे आपल्याला एक झाड दिसतंय, पूर्ण आतमधून वाळवी लागली आणि खराब झालंय. आणि वरती एकदम हिरवगार निसर्गाचा अद्भुत चमत्कार म्हटला तर कमीच आहे. आपल्या उजव्या साईडला पूर्ण कातळ काढा, तो पण नाईन्टी डिग्री आहे वरती, मस्त. आणि समोर येताच आपल्याला हा बुरुज लागतोय. या बुरुजावरून दिसणारा नजारा आणि हे सौंदर्य, आह एक नंबर. हा रौद्र रूपी सह्याद्री आणि आम्ही हे सह्याद्रीचे भटके. या बुरुजाच्या समोरच एक परत वाट जाते समोर, तर इथून आपण समोर जाऊ. आणि हे तटबंदीचे अवशेष आहेत, याच्या पुढे आपण जाऊ. आणि हा जो भैरवगड आहे, या हा भैरवगड टेहळणीसाठी वापरला गेला होता. याचा ज्याचा जास्त इतिहास आपल्याला कोणत्याही पुस्तकात किंवा कुठे आढळून येत नाही. समोर आपल्याला एक नदी दिसते, आणि इथे आपल्याला दुसरा बुरुज लागतोय, तोही पडक्या अवस्थेत आहे. हा आहे दुसरा बुरुज. हे जे सर्व पडलंय इथं प्रवेशद्वार असावं, इथं बोर्ड लागलाय प्रवेशद्वार. पडक्या अवस्थेत सर्व आहे. आणि त्यानंतर हा बुरुज आणि हा बुरुजावरून दिसणारा थरा चित्तथरार. आपला दुसरा बुरुज बघितल्यानंतर आपण त्याच वाटेने पुढे आलोय आणि इथे आपल्याला दुसरं प्रवेशद्वार भेटतंय आपल्याला. हे दुसरं प्रवेशद्वार हेही पडक्या अवस्थेत आहे इथे. सो मंडळी, आता आपण समोरून येऊन अजून आपल्याला एक बुरुज दिसतोय. आपण माहिती बघितली होती त्यातच आपल्याला दोनच बुरुज दिसले होते, पण आता हा तिसरा बुरुज आपल्याला पाहायला मिळतोय. हा आहे बुरुजाचे अवशेष. हे आहे बुरुज, हे पूर्ण बुरुज आणि हे खाली सह्याद्री रांग आणि दरी.
हा चालेल. कोण बोललं?
चला आपण इथून पुढे जाऊ या डोंगरावरती आणि या डोंगरावरती बघूया काय भेटतंय आपल्याला.
म्हणजे गेलं म्हणजे म्हणजे
गणपती बाप्पा मोरया.
तुमच्या तुम्ही आता काउंटर बंद, मी काय करू? मी सांगत होतो तुला घेणं
ऐक,
त्यावर चाललं ऍक्सिलेटरवर, काय बोलणार त्याला?
गणपती बाप्पा मोरया. हा.
त्या सोडू काय आता काय?
थोडं आतमध्ये आल्यावर हे एक पाण्याचं टाकं दिसतंय आणि ते आतमध्ये भरपूर आतमध्ये आहे, पण यात पाणी साचले दिसतंय, पिण्यायोग्य आहे हे पाण्याचं टाकं. आणि भैरवगडाला सारंगगड असंही म्हणतात. तर हे पाण्याचं टाकं जरा आपण पाणी पिऊ. ओके मित्रांनो, जर तुमच्याकडे पाणी नसेल आणि तहान लागली असेल तर अशा टाक्यातलं पाणी प्यायचं असेल तर हे वरचं पाणी थोडं साईडला करायचं. साईडला केल्यानंतर आपण ओके, आता आपलं पाणी पिऊन झालं. तसाच हा रोड पुढे जातोय. या रस्त्याने आपण समोर जाऊ आणि बघू अजून काय मिळतंय आपल्याला. इथे ही वाट खूप डेंजर दिसते आपल्याला. खाली दरी वाट घसरडी, दरी वाट घसरडी. सो आपल्याला नीट जावं लागेल.
ओके, हे गडाचं लास्ट टेकडीचं टोक, हे शेवटचं टोक. इथे हा भैरवगड समाप्त होतोय आणि ही खाली खोल दरी. आणि इथे आपल्याला दिसतंय गवारेड्याचे फुटप्रिंट दिसतात आपल्याला हे समोर. तर गवारेडा गेलाय, कधी गेलाय काय माहित नाही, पण गवारेडा गेलाय. हे बघा, हे असे गवारेड्याचे फुटप्रिंट आहेत. गाईज रोड बघा इथे, फक्त एवढीच वाट आहे, एवढीच वाट आहे. एक माणूस जाणीत का ह्याच्या डायरेक्ट दरी. ते सुद्धा एक वाट गेले जाऊ आणि एक वरती एक वाट गेले, हे वरती डोंगरावर गेले असेल. ए फुलपाखरू. मित्रांनो, जो मी बोललो होतो गवारेडा आपल्याला दिसतोय, तो समोर त्या झाडामध्ये आहे. एक सेकंड दाखवतो मी, एक सेकंड. I don't know दिसतोय की नाही, पण समोर तिथे थांबलाय तो बघा, चालतोय समोर, चालतोय इथे. शिट, आत्ताच गेलाय तो. पहिला एक्सपिरियन्स आहे असा, एका प्राण्याला बघतोय, गवारेड्याला पहिल्यांदाच बघतोय. अजून जवळून बघता आलं तर भारी आलं असतं. स्टील आपण गवारेड्याला बघितला आहे, तोही भैरव गडावरती. हे बघा, ताजे ताजे फुटप्रिंट. आता आपल्याला इथून वरती जायचं आहे. समोर वाट संपली इथेच, इथून वरती जाऊ, आपल्याला नीट जावं लागेल. So let's go. Wow, हे झाड मस्त आहे, एक नंबर.
अभी भी हो सकता है,
आ सकता है वो,
इधर नहीं, हम अभी उधर जाने वाले हैं.
त्याच डोंगरावरती आहे का ते? हे एक वाट वरती गेले.
इथे आपल्याला जुनी झाडे बघायला मिळतात. हे हे झाड आहे ते उमराचं झाड आहे. ह्याच्या ह्याचं फळ पिकल्यावर तुम्ही खाऊ शकता. आता कच्चं आहे पण याचं फळ पिकल्यावर खाऊ शकता. हे उमराचं झाड पूर्ण जुनं झाड आहे. आता इथून आपण वरती जाऊ. हे बघा, आ, इथे गवारेड्याचं विष्ठा दिसते. आ, फार रिस्की, फार रिस्की आहे. ओ शिट. जर एकदा परत दिसला तर तुम्हाला दाखवेन तो. तर त्या साईडला आहे, आपल्याला त्या साईडला पण जायचं त्या डोंगरावरती. बघू, पहिला हा डोंगर एक्सप्लोअर करू. आणि असाच थरार तुम्ही पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हे दोघं खाली बसलेत, दोन टीममेट, दोघं दमले जाम. उतरतीची वाट पकडायची आता आपल्याला, तर आपण जाऊ इथने. Let's go. तर आपला आता हा डोंगर एक्सप्लोर करून झाला. इथूनच आपण आता आलो. आता आपल्याला तो या डोंगरावरती जायचं आहे, बाले किल्ल्यावरती. तर ही वाट आहे, इथून आपण जाऊ. आणि गवारेडा पण तिकडेच गेलाय, सो बघू तिकडे जाऊ. तिथून समोर आल्यानंतर आपल्याला पुढे दोन पाण्याच्या टाक्या दिसत आहेत. पाण्याची टाकी हे पहिलं, आणि इथे एक छिद्र दिसतंय, आणि हे दुसरं, हे दुसरं पाण्याचं टाका. हे खोल दिसतंय आतमध्ये, आतमध्ये खोल दिसतंय, एकदम आतमध्ये आहे. इथं
ते पाणी पितोस हे? हे नाही करू, तिकडचं चांगलं.
हे खराब पाणी आहे, इथलं पाणी पिऊ शकत नाही. आणि हा नजारा संपला विषय. मित्रांनो जाम फाटते आता.
आपण जास्त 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 थांब थांब, आधी इकडे तिकडे बघ, नाही ते इथेच असेल.
रोहनने आता रोहनने आता चाकू काढलाय,
माझ्या पुरेल काय आपण. हा
कारण आता गवारेडा इथंच आलाय, याच ठिकाणी आलाय.
काटा बिटा पण मोडतो.
तर आपण बघू, रिस्की वाटते भरपूर, कारण हे बघा, हे बघा आत्ताच गेलाय पाऊल बघा त्यांचा, आत्ताच गेलाय. आपल्याला नीट जावं लागणार आहे, कारण गवारेडा कुठे पण असू शकतो. आणि एकदा का आम्हाला बघितलं की पाठलाग काय सोडणार नाही. आणि इथून जर धावायचं झालं तर डायरेक्ट खाली गेम खाल्लास. सो बघू आपण.
माणसं बोलतात मला.
जाम जाम थ्रिल होतंय, थ्रिल एकदम होतंय. समोर ते घर आहे तिथं, नाही देऊळ आहे.
अरे.
सावधपणे जातोय आपण, सावधपणे.
थोडीशी फाटले.
थोडीशी फाटले पण ठीक आहे, आपण निघतोय हळूहळू इथून. हे आपल्याला जुनं झाड दिसतंय इथे. बापरे, इकडे पण जुनं झाड आहे. आता मला असं वाटतंय की जिथं तो गवाराडा जातोय तिथंच आम्ही जातोय, कारण त्याचे फुटप्रिंट आणि त्याची विष्ठा ही सगळी ताजी ताजी बघायला भेटते.
कारण तो खरंच चेष्टा करत नाही.
कारण तिकडून तू याच डोंगरावरती. मंडळी खरोखर रोहननी बघितलाय आणि लवकर लवकर चला चला. शीट शीट, मला वाटतं आता आम्ही जाम जाम रिस्क घेतोय, जाम रिस्क घेतोय. आता रोहन बोलतोय वरती दिसला त्याला. आणि यांच्या करामती बघा,
आपण जायचं का नाही आता?
यांच्या नुसत्या करामती बघा.
पहिलं आधी तिकडनं जाऊया.
अजून एक आपल्याला प्राचीन भुयार दिसतंय, ते या साईडला आहे प्राचीन. इथे एक बोर्ड लागलाय, एक वास्तू बघून येऊया आपण. सो हे आहे प्राचीन भुयार. आतमध्ये भुयारचा मार्ग आहे.
आतमध्ये गेलं इथे भुयार आणि समोर काहीतरी बंद राहिलंय. ओके, सो मंडळी, अशा प्रकारे आपला भैरवगडाचा ट्रेक कंप्लीट झालाय आणि आता आपण चाललोय आपल्या घरी उतरतीचा प्रवास. सो इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तोपर्यंत बाय.